निपाणी तालुक्यातील बेडकीहाळ येथील शांतीनगर परिसरातील पाटील मळा हत्तीगृहात गेल्या बऱ्याच वर्षापासून वास्तव्यास असलेल्या श्री क्षेत्र कोथळी शांतिगिरी आश्रमाचा हत्ती उषाराणी वय वर्ष एकोणपन्नास या हत्तीचं शनिवारी हृदयविकारानं निधन झालं. आचार्यरत्न देशभूषण मुनी महाराज यांनी कोथळी ट्रस्टसाठी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हत्तीचं पिलू आणलं होतं. हत्तीसाठी खास करून बनवलेल्या गृहात गेल्या पस्तीस वर्षापासून असलेले बेडकीहाळसह परिसरातील गावकऱ्यांना त्याचा विशेष लळा लागला होता. उषाराणीच्या निधनाची बातमी कळताच परिसरातील नागरिक व महिलांनी उषाराणीच्या अंत्यदर्शनासाठी गर्दी केली. यावेळी बऱ्याच जणांना अश्रू अनावर झाले. यावेळी नांदणी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी हे उपस्थित राहून त्यांनी श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर उपस्थितांनीही उषाराणीच्या पार्थिव देहावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. माहुत बसू लक्ष्मेश्वर हे करत होते. उषाराणी हत्ती आजवर शेकडो पंचकल्याण महामस्तकाभिषेक पूजेत सहभागी झाले होते. तर ग्रामदैवत सिद्धेश्वर यांचे वर्षातून होत असलेल्या दसरा, दिवाळी, धुळवड, पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पालखीस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत असे. तर जाणता राजा मालिका व पिक्चरमध्ये सुद्धा काम केलं होतं. सायंकाळी क्रेनच्या साह्यानं खुल्या ट्रकमध्ये मृतदेह ठेवून वाद्यांच्या गजरात उषाराणीची मिरवणूक काढून कोथळी येथे विधिवतपणे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी बेळगाव, कोल्हापूर, विजापूर जिल्ह्यातील जैन बांधव नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S News साठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.